माझं नाव अमर आहे. माझं वय 25 वर्ष आहे आणि मी माझ्या नोकरीमुळे दिल्लीमध्ये आलो होतो. मी दिल्लीमध्ये एका मोठ्या IT कंपनीत इंजिनियर होतो. हे शहर माझ्यासाठी नवीनच होतं, पण मला कंपनीतल्या एका मित्रामुळे लवकरच राहण्यासाठी एक खोली किराणा मिळाली होती. माझी खोली एक दोन मजली बिल्डिंगमध्ये होती आणि मी त्या बिल्डिंगमध्ये दुसऱ्या मजल्यावर राहत होतो. त्याच बिल्डिंगमध्ये खालच्या मजल्यावर एक काकी राहायच्या. त्यांचं वय साधारण 40 वर्ष असावं. जेव्हा मी त्यांना पहिल्यांदा पाहिलं तेव्हा एकटक नजरेने पाहतच राहिलो. असं वाटत होतं जणू एखाद्या सिनेमामधली हिरोईन माझ्यासमोर उभी आहे. त्या काकी खूपच सुंदर दिसत होत्या. त्यांच्या सुंदरतेत काहीतरी वेगळंच आकर्षण होतं की सारखं त्यांनाच पाहावं वाटायचं. फक्त त्यांच्या सौंदर्यावर नाही तर त्यांच्या साधेपणावर माझं मन जडलं होतं. काकीचा नवरा अमेरिकेत एका मोठ्या हॉस्पिटलमध्ये डॉक्टर होता आणि त्यामुळेच त्यांना जास्त अमेरिकेतच राहावं लागायचं. त्यांना एकच मुलगी होती आणि ती फॅशन डिझायनर बनवण्यासाठी मुंबईला राहत होती. पण काकीला पाहून असं अजिबात वाटत नव्हतं की त्यांची मुलगी एवढी मोठी असेल. मी नेहमी काकीला पाहायचो आणि बहाणे शोधत होतो. माझी त्यांच्यासोबत बोलण्याची खूप इच्छा होत होती, पण माझी हिंमत होत नव्हती. त्यामुळे मी नेहमी गप्प राहायचो. एके दिवशी मी आंघोळ करून टावेलसमोर बाल्कनीत वाळू घातली होती आणि असं झालं की माझी टावेल उडून खाली त्यांच्या गॅलरीत पडली. तेव्हा माझ्या मनात विचार आला की काकीला बोलण्याची चांगली संधी आहे आणि मी टॉवेल परत घेण्यासाठी काकीच्या घरी गेलो. मी त्यांच्या दरवाजासमोर उभा असताना माझ्या हृदयाची धडधड खूप जोर जोरात होत होती. मी दरवाजाची बेल वाजवली. काही वेळाने दरवाजा उघडला. मी काकीला पहिल्यांदा इतकं जवळून पाहत होतो. त्या कदाचित आंघोळ करून बाहेर आल्या होत्या. काकीच्या ओल्या केसांनी त्यांच्या सौंदर्यात एक क्षणी आणखी भर घातली होती. काकीचा साधेपणा आणि सौंदर्य पाहून मी मोहित झालो. तेव्हा त्यांनी हलकसं स्मित हास्य केलं आणि मला म्हणाल्या, कोण आहेस तू? काय काम आहे? त्यांचं बोलणं ऐकून मी थोडासा गोंधळलो, पण स्वतःला सावरत म्हणालो, काकी, मी वरच्या मजल्यावर राहतो. माझी टावेल हवेनं उडून तुमच्या गॅलरीत पडली आहे. ती परत घ्यायला आलोय. काकीने माझ्याकडे पाहिलं आणि स्मित हास्य करून म्हणाल्या, अच्छा, तू वर राहतोस? मी होकारार्थी मान हलवली. तेव्हा काकी म्हणाल्या, ठीक आहे, थांब, मी तुझी टावेल आणते. असं म्हणत त्या आत गेल्या. मी दरवाजाजवळ उभा राहून त्यांची वाट पाहू लागलो. काही वेळानंतर काकी टावेल घेऊन बाहेर आल्या आणि माझ्या हातात टावेल देत म्हणाल्या, तू इथे नवीन आहेस? मी म्हणालो, हो. मग काकी म्हणाल्या, तुझं नाव काय आहे? मी म्हणालो, माझं नाव अमर आहे आणि मी काही दिवसापूर्वीच इथे आलोय. काकी म्हणाल्या, ठीक आहे. त्यांच्या बोलण्यात एक आपलेपण होतं, त्यामुळे मी धाडस करून बोलणं पुढे सुरू ठेवलं. मी विचारलं, काकी, तुमचं नाव काय आहे? त्या स्मित हास्य करत म्हणाल्या, तुला माझ्या नावाचं काय करायचंय? बस, काकी म्हटलं का काम संपलं.
मी सहज विचारलं, तुम्हाला? काकी म्हणाल्या, मला काही अडचण नाही. हे ऐकून त्या जोराने हसू लागल्या आणि म्हणाल्या, अरे मी मस्करी करत आहे. माझं नाव अनिता आहे आणि तू मला काकी म्हटलं तरी चालेल. मग त्यांनी मला सोफ्यावर बसायला सांगितलं. त्यांच्या बोलण्यावरून असं वाटत होतं की त्या गप्पा मारण्याच्या मूडमध्ये होत्या. पण मला त्या क्षणी काही महत्त्वाचं काम आठवलं. मी म्हणालो, नाही काकी, मी इथे ठीक आहे. पुन्हा कधी येईल, आता मला थोडं काम आहे. त्यांनी माझ्याकडे आश्चर्याने पाहिलं, पण मग हसत म्हणाल्या, ठीक आहे, जशी तुझी मर्जी. पुन्हा कधी गप्पा मारू. मी त्यांच्या घरातून बाहेर निघून वरती माझ्या खोलीत गेलो, पण काकीचा चेहरा आणि त्यांचं स्मित हास्य माझ्या डोळ्यासमोरून जायला तयारच नव्हतं. त्यांच्या ओल्या केसांनी आणि सौंदर्याने माझ्या मनात एक वेगळीच जागा निर्माण केली होती. त्या रात्री मी खूप बेचैन होतो. त्यांचा स्वभाव मला त्यांच्याबद्दल अधिक जाणून घेण्यास उत्सुक करत होता. त्यांच्या प्रत्येक गोष्टी माझ्या डोक्यात फिरत होत्या आणि मी विचार करत होतो की त्यांना पुन्हा कधी आणि कसं भेटू. त्या रात्री मला झोप लागलीच नाही. काकीच्या विचारांमध्येच सकाळ झाली आणि काही दिवस निघून गेले. आणि एके दिवशी सकाळी मी माझ्या गॅलरीत उभा होतो आणि वर्तमानपत्र वाचत होतो, तेव्हा मी पाहिलं की काकी त्यांच्या गॅलरीत झाडू मारत होत्या. मला पाहताच त्यांनी पटकन साडीचा पदर व्यवस्थित केला आणि आत निघून गेल्या. त्याच दिवशी मला जाणवले की काकी खरंच खूप सुंदर आहे. मी विचार करायला लागलो की त्यांच्यासोबत बोलणं कसं करावं. मग दुसऱ्या दिवशी माझी आणि काकीची भेट टेरेसवर झाली. काकी टेरेसवर कपडे वाळू घालण्यासाठी आल्या आणि कपडे वाळू घालून खाली जाऊ लागल्या, तेव्हा अचानक त्यांचा पाय घसरला आणि त्या खाली पडल्या. मी त्यांना उठवण्याचा प्रयत्न केला, कारण त्या स्वतःहून उभा राहू शकत नव्हत्या. त्यांनी मला उचलण्यास नकार दिला, पण तरीही मी त्यांना उचलून त्यांच्या खोलीत घेऊन गेलो. त्या क्षणी काकीने डोळे मिटून मला घट्ट मिठी मारली. तेव्हा काकीच्या त्या स्पर्शाने माझ्या अंगात काहीतरी वेगळंच संचारलं होतं. मग मी काकीला त्यांच्या खोलीत नेऊन बेडवर बसवलं आणि त्यांना विचारलं, काकी, तुम्हाला कुठे त्रास होतो का? त्या म्हणाल्या, पायात आणि कमरेत खूप वेदना होतात. मी त्यांचा पाय हलवून पाहिला आणि तेव्हा त्यांना जास्त वेदना होत नाही असं जाणवलं. त्या म्हणाल्या, असं केल्याने काय होणार आहे? मी म्हणालो, मी बघत होतो की पाय कुठे फ्रॅक्चर वगैरे तर नाही ना? त्या माझ्याकडे पाहून म्हणाल्या, जर खूपच वेदना होत असत्या तर कदाचित फ्रॅक्चर असतं, पण मला तसं वाटत नाही. परंतु माझ्या कमरेत खूप वेदना होऊ लागल्या आहेत. त्या बॉक्समध्ये एक तेलाची बॉटेल आहे. अमर, प्लीज माझ्या कमरेची मालिश करून दे. कारण काका डॉक्टर होते, त्यामुळे काकीच्या घरात नेहमी मेडिकल असायचं. मग मी तेलाची बॉटेल आणली आणि काकीच्या कमरेची मालिश करायला सुरुवात केली. त्या क्षणी काकी थोड्या लाजल्या होत्या. मला जाणवले की कदाचित खूप दिवसानंतर एका परपुरुषांनी काकीला स्पर्श केला होता. थोडा वेळ त्यांच्यासोबत बसल्यावर मला वाटलं की काकीचा त्रास अजून कमी झाला नाही.
तेव्हा काकी म्हणाल्या, माझा त्रास कमी होत नाहीये, कदाचित कुठेतरी जास्त दुखापत झाली असेल. जर माझा नवरा घरी असता तर मी लवकर बरी झाले असते. मग काकीने तिच्या नवऱ्याला फोन केला आणि सर्व सांगितले. तेव्हा काकाने काकीला एक गोळी घेऊन आराम करायला सांगितले. काका म्हणाले, मी उद्याच तुला भेटायला येतो. तेव्हा काकी म्हणाले, एवढी काळजी करण्यासारखं काही नाही, जेव्हा वेळ मिळेल तेव्हा या. मग काका म्हणाले, ठीक आहे, काळजी घे. त्या दिवशी रात्री मी स्वतः जेवण बनवलं आणि काकीच्या खोलीत नेऊन दिलं. काकीला विचारलं, काकी जर तुम्हाला उठायला त्रास होत असेल तर मी तुमच्यासोबत थांबतो. काकी म्हणाल्या, नाही, फक्त मला एकदा बाथरूमपर्यंत सोड, त्यानंतर मला रात्री काही अडचण येणार नाही. मी त्यांना आधार दिला आणि त्या हळूहळू चालून लागल्या आणि बाथरूममध्ये गेल्या. मी सोफ्यावर जाऊन बसलो. मग काही वेळाने काकी बाहेर आल्या. मी काकीला पुन्हा त्यांच्या खोलीत नेऊन बेडवर बसवलं. तेव्हा काकीने मला धन्यवाद दिला. मग मी काकीला आराम करायला सांगितलं. तर त्या म्हणाल्या, अमर, माझ्या घराचं समोरचं दार बंद करून जा, मी उठू शकणार नाही. एक चावी माझ्याकडे आहे आणि दुसरी तू घेऊन जा. मी त्यांच्या सांगण्याप्रमाणे केलं आणि माझ्या खोलीत परत गेलो. सकाळी लवकर उठून मी चहा बनवला आणि काकीच्या खोलीत गेलो. तेव्हा काकी नेमकंच उठल्या होत्या. मी त्यांना चहा दिला आणि काकी, तुम्हाला आंघोळ करायचं आहे का? त्या म्हणाल्या, हो, आता मी जाऊ शकते, मी हळूहळू चालायला शिकले आहे. काकी बऱ्या होऊ लागल्या होत्या. मी 3-4 दिवस काकीच्या पायांची आणि कमरेची मालिश केली. पण त्यांच्यासमोर असताना माझं मन काही शांत बसत नव्हतं, कारण मला काकीवर प्रेम झालं होतं आणि माझी खूप इच्छा होती की मी काकीसोबत. कदाचित काकीलाही याची जाणीव झाली असावी, कारण त्या मला एकटक नजरेने पाहू लागल्या होत्या. माझ्या आणि काकीच्या नात्यात आता बदल होऊ लागला होता. मला जाणवत होतं की काकी पण हळूहळू माझ्याकडे आकर्षित होऊ लागली होती. शेवटी तो दिवस आला ज्याची मी आतुरतेने वाट पाहत होतो. आता मी कसलाही भीती न बाळगता काकीच्या खोलीत जात होतो. माझी नजर नेहमी काकीच्या सुंदरतेवर असायची आणि काकी पण माझ्यासोबत जवळीकता साधण्याचा प्रयत्न करत होत्या. काकीची एवढी काळजी घेतल्यानंतर त्या माझ्याशी खूप मनमोकळ्यापणाने बोलू लागल्या होत्या. आता त्यांच्या नवऱ्यालाही ह्या घटनेची माहिती झाली होती. कदाचित त्यांनी काकीच्या एकटेपणात माझ्या मदतीची गरज वाटत होती. आता माझंही कधी कधी काकासोबत बोलणं होऊ लागलं होतं. काका आधीच घरात खूप कमी राहत होते, पण माझ्या उपस्थितीमुळे त्यांना काकीची काळजी कमी झाली होती. काकी घरात एकटी असायची म्हणून मला घरी जेवायला बोलू लागल्या. मी त्यांच्यासोबत जास्त वेळ घालू लागलो. त्यामुळे काकीला पण चांगलं वाटू लागलं होतं. काकीच्या वागण्यात बदल दिसू लागला. आता काकी माझ्यासमोर नाईट गाऊन सुद्धा घालू लागल्या होत्या आणि काकी नाईट गाऊनमध्ये खूपच सुंदर दिसत होत्या. त्यामुळे मला काकीशिवाय राहणं शक्य नव्हतं. शेवटी तो दिवस आला ज्याची मी खूप दिवसापासून वाट पाहत होतो. आज माझा वाढदिवस होता म्हणून काकी रात्री सुमारे 10 वाजता माझ्या घरी मला विश करण्यासाठी आली होती.
काकीचं सौंदर्य पाहून माझं मन हरवून गेलं. त्यावेळी काकीच्या अंगावर साडी नसून मॉडर्न कपडे होते. तिच्या ओठांवर लाल रंगाची लिपस्टिक लावलेली होती. काकीचं हे रूप मी कधीच पाहिलं नव्हतं. तिला बघून मी तिच्याकडे बघतच राहिलो. त्या खूप सुंदर दिसत होत्या. काकी माझ्याकडे बघून हसल्या आणि मला वाढदिवसाच्या शुभेच्छा देत म्हणाल्या, अमर, मी फक्त तुझ्यासाठीच एवढी तयार होऊन आली आहे. मी खूप आनंदी झालो आणि आम्ही दोघं माझ्या खोलीत डान्स करू लागलो. मी स्वतःला रोखू शकलो नाही आणि काकीलाही हे समजत होतं की माझ्या मनात काय चाललंय, पण त्यांना हे सगळं आवडत होतं, त्यामुळे त्या काहीच बोलत नाही. डान्स करत असताना काकी म्हणाल्या, अमर, मला तू खूप आवडतोस. काकीचं बोलणं ऐकून मी खूप खुश झालो, कारण मला जे हवं होतं ते मिळणार होतं. आता मी फक्त केक कापण्याची वाट पाहत होतो. रात्रीचे 11 वाजले होते. मग मी केक कापायला व काकीला खाऊन घातला आणि म्हणालो, काकी, माझं गिफ्ट कुठे आहे? काकी हसत म्हणाल्या, तुझं गिफ्ट मी देणार आहे. इतकं सांगून त्यांनी एक हात माझ्या खांद्यावर ठेवला व दुसरा हात माझ्या केसावरून फिरू लागल्या आणि मला आपल्याकडे ओढून घेतलं. त्या क्षणी मी भारावून गेलो आणि काकीला घट्ट मिठी मारली. काकीने देखील मला मिठी मारली आणि आम्ही दोघं एकमेकासोबत वेळ घालायला लागलो. त्या रात्री आम्ही एकमेकाच्या मिठीत हरवून रात्रभर आमच्या इच्छा पूर्ण केल्या. त्या रात्रीपासून काकीने आणि मी आमच्या इच्छा पूर्ण करायला सुरुवात केली. काकी म्हणाल्या, अमर, आज जे सुख तू मला दिलंस ते आजपर्यंत माझ्या नवऱ्याकडून मिळालं नाही. आता मी तुझीच आहे. जेव्हा तुझी इच्छा असेल तेव्हा आनंद घेऊ शकतो. एके दिवशी मी काकीकडे गेलो तेव्हा काकी स्वयंपाकघरात चहा बनवत होत्या. त्यांनी सांगितलं, आता तुला इथे राहणं योग्य नाही. काका कधी येऊ शकतात? त्यांचा फोन आला होता. मी काकीला विचारलं, काकाला यायला किती वेळ आहे? काकी म्हणाल्या, त्यांना 2 तास बाकी आहे. मग मी काकीला म्हणालो, 2 तासात आपण खूप आनंद घेऊ शकतो. काकी म्हणाल्या, बरोबर आहे. त्यानंतर मी वेळ न घालवता काकीला खोलीत घेऊन गेलो आणि काकीवर प्रेमाचा वर्षाव करू लागलो. 2 तास आम्ही आनंद घेतला. त्यानंतर काकी म्हणाल्या, काका यायची वेळ झाली आहे. मग मी फ्रेश झालो आणि चहा पिऊन माझ्या खोलीत निघून गेलो. त्या दिवसानंतर जणू माझं जीवनच बदलून गेलं. जेव्हा काका घरी नसायचे तेव्हा मी आणि काकी संधी साधून आमच्या इच्छा पूर्ण करायचो. मंडळी, जर तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं विसरू नका. धन्यवाद. अशा नवनवीन कथा तुमच्या करता मी घेऊन येणार आहे.